हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार.
गरम आहे.
आज आर्याची गॅदरिंग असल्यामुळे ना मी आणि आर्या आम्ही आता तयार होतोय, रेडी होतोय. म्हणजे आज आर्याची मी तयारी करून देते. आर्याने डान्समध्ये पार्टिसिपेट केलेला आहे आणि आदित्यला मग आज आमच्यासाठी काय प्रिपेअर करतोय दादा आमच्यासाठी तू आज?
मसाला पाव.
तर आदित्य आमच्यासाठी मसाला पाव बनवतोय. बघू एक मिनिट साईडला हो.
हा
आणि हे बघा, आदित्यनी ना झोपेतनं उठला छानपैकी <laughs> आणि उलटा शर्ट घालून घेतलेला आहे.
हा ठीक आहे, ते ठीक चालतं, एवढंही नाही.
तर बिचारा किती मेहनती मुलगा आहे, बघितलं ना, काम करण्यासाठी त्याला शर्ट पण उलटा घालायचा वेळ नाहीये.
ना गं.
तर बस आदित्य मसाला पाव बनवतोय, तुम्ही त्याच्यासोबत कंटिन्यू करा आणि मी आर्याची पटकन तयारी करून देते तोपर्यंत.
आ गरम आहे देवा, पांडुरंगा विठ्ठला.
तिथे मला
कष्ट राहतात खूप. दोन बायका घरात असणं म्हणजे जाम वेळ, डोकं दुखीचं काम राहतं. दोघींचा मेकअप चालू आहे, इथं माझ्या हातात चालू राहिले.
बाराला शार्प. मी तू लावून घेते ना, लेट झालं तर. मला काय माहिती नाही पण
आ.
तिची पप्पा हेअरस्टाईल आहे.
आ. जसं तुम्ही बघू शकतात, माझ्या हात जाम चालू राहिले. तुम्हाला काहीतरी दाखवतो एक मिनिट. हे दोघींचं काय चालू आहे नक्की. हे बघा, दोघी नमुन्या आरशासमोर बसलेल्या आहेत, तयारी करू राहिले.
मला नाही दाखवायचंय, मला नाही दाखवायचं.
आर्य किंचाळू राहिली मम्मी.
फोन आला बघ,
फोनची रिंग सायलेंट करून टाक रे दादा.
फोन आला कोणाचा तरी.
याची गॅदरिंग आहे तर आर्याला मी रेडी केलेला आहे आणि आम्ही आता निघतोय. बस मीही रेडी झालेली आहे. मी वेअर केली आहे रेड कलरची साडी आणि केस माझे थोडेसे ओलेच आहेत अजून, कारण की हेअर वॉश केलेला होता, सो ते अजून कोरडे झालेलेच नाही आहेत. आणि थोडा उशीर पण झाला आहे, बाहेर पाऊस खूप जोरात चालू आहे. आम्ही ॲक्च्युली टू व्हीलरवर जायचं ठरवलं होतं, पण आता ओला कॅब बुक करतोय आणि दोघीजणीही जातोय. तर इथून पुढचं जे व्लॉग आहे तो मी कंटिन्यू करते आर्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंगच्या ठिकाणी गेल्यानंतर. माझ्यासाठी आर्यासाठी चहा आणि मसाला पाव बनवलेला आहे. तर आता चहा आणि मसाला पाव संपवते. Thank you आदी.
अरे आता जस्ट कॅब बुक केली, कॅब आलेली आहे आणि आता आम्ही निघतोय स्वामीनारायण स्कूलमध्ये जाण्यासाठी. आर्याचा मेकअप अजिबात चांगला नाही आहे, त्याच्यामुळे आर्याला अजिबात व्हिडिओमध्ये यायची इच्छा नाही आहे. तर आर्याला तर काय मी व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही आहे, सॉरी. पण मी छान तयार झालेली आहे. आणि बाहेर खूप सारा पाऊस पडतोय. Look at this, भरपूर पाऊस आहे. पावसाने चांगलीच गंमत केली आहे आमची. <laughs> आता आर्याला सोडलं क्लासरूममध्ये आणि इकडे बाहेर वेट करते. वेट मीन्स आता जिथे प्रोग्राम आहे तिकडे मला जायचं आहे. मी थोडासा पाऊस कमी होण्याची वाट बघते, कारण की समोरच्या साईडला जे पॅलेस आहे तिथे त्यांचा कार्यक्रम असतो. पाऊस तर प्रचंड जोरात चालू आहे. आर्याची गॅदरिंग आणि पाऊस, भयानकच कंडिशन झाली आहे. ठीक आहे, थोडा पाऊस कमी झाल्यानंतर मी समोरच्या हॉलमध्ये जाते, कारण की अजून गॅदरिंग स्टार्ट व्हायला ॲटलिस्ट अर्धा ते पाऊण तास बाकी आहे. आणि हे सगळे मागे आर्याचा स्कूलचा व्ह्यू, पॅरेंट्स येत आहेत, पोरांना सोडत आहे. इकडे स्कूलमध्ये ना एक छोटासा नंदी, म्हणजे एक छोटं मिनी केदारनाथ जे आहे ते आधी आर्याच्या स्कूलमध्ये बनवलेलं आहे. खूप छान देखावा बनवला आहे त्यांनी. मिनी केदारनाथ, एक लक्ष्मीनारायण आणि हे समोर जे आहे ते मिनी केदारनाथचं एक छोटंसं मंदिरचा मंदिर बनवलेलं आहे आणि आतमध्ये शंकरजी महाराज आहेत. आणि माझ्या पाठीमागे जे आहे ते भोलेनाथ जे आहेत, महादेव यांची एक छान मूर्ती बनवलेली आहे मोठी. खूप छान डेकोरेशन केलेलं असतं यांच्या स्कूलमध्ये. एक चांगली धार्मिक स्कूल आहे, खूप चांगलं वाटतं इकडे आल्यानंतर, प्रसन्न वाटतं. आणि इकडे समोर जे आहे तर इथे सगळेजण जे आलेले आहेत त्यांचं जेवणाचं व्यवस्था केलेली असते. तर इकडे सगळे जे आहेत ते जेवणासाठी, तिकडे हॉल आहे एक, तिकडे जेवणासाठी व्यवस्था केलेली आहे सगळ्यांची. त्याच्या स्कूलमधलं मिनी केदारनाथ मंदिर आहे आणि इकडे महादेवांची मूर्ती आहे. तिकडे समोर पण महादेवांची मूर्ती आहे. मी आता माझं जेवण संपवलं आणि चालली आहे गॅदरिंगच्या प्लेसला, म्हणजे जिथे आता आर्याची आता गॅदरिंग स्टार्ट होणार आहे. पावसाने बरं झालं थोडंसं शांतता दिली आहे, पाऊस संपला आहे. <laughs> माझे तर आज डबल आंघोळ झालेली आहे, म्हणजे पहिले घरून केस धुतले आणि परत पावसात येऊन धुतले. इकडे हे सगळे मुलं गॅदरिंगचे, ते जे पॅलेस आहे तिकडे जाताना जिकडे गॅदरिंग स्टार्ट होणार आहे. आणि इकडे जे आहे ते बर्लिन पॅलेस म्हणून एक पॅलेस बनवलेला आहे, स्पेशली स्कूलच्या बाहेर, स्कूलच्या समोरच्या साईडला एक स्पेशली गॅदरिंग वगैरेसाठी ना एक छान प्लेस बनवलेला आहे त्यांनी, त्याला बर्लिन बर्लिन पॅलेस असं म्हटलं जातं. हा त्याचा व्ह्यू आहे मागचा. आणि मी तुम्हाला आता आतमध्ये ते कसं आहे ते दाखवते बॅक कॅमेरा करून.
मुलगा मी आज सकाळी की पप्पांना सोडवायला मला फोन नाही आला.
खाली बघा, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं असतं प्रत्येक वर्षी ना, वेगवेगळं असतं आणि आतमधला जो डेकोरेशन असतो तो प्रत्येक वर्षी वेगवेगळा असतो गॅदरिंगसाठी.
चेअर्सवर बसणाऱ्या पालकांना सूचना आहे की दोन चेअरच्या रांगेमध्ये जो गॅप आहे तो गॅप ठेवायचा नाही. आणि पुढे पालकांना बसण्यासाठी जागा उपलब्ध नाही की आपल्याला करता येईल. जर त्यांनी सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
पोहोचली आतमध्ये. पटकन जागा शोधते आणि बसते. बाकीचा जो व्ह्यू आहे मागचा तो असा आहे. बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला.
दोन चेअर्सच्या रांगेत भरपूर गॅप आहे, तो गॅप कारण नंतर पालकांना पुढे बसण्यासाठी जागा उपलब्ध होणार नाही, त्यामुळे तो गॅप सर्वांनी भरून काढायचा आहे. So beautiful they are looking in the costume.
प्रोग्राम अजून बाकी आहे, पण आम्हाला झालाय वेळ, तीन वाजले. आर्या आता खूप बोर झाली आहे, तिलाही भूक लागली आहे. बस आम्ही आता लवकरात लवकर घरी निघण्यासाठी रेडी झालोय. परत तेच पावसामुळे परत ओला कॅब मागवावी लागली आहे. ओला कॅब येते, तर आम्ही फक्त कॅबचा वेट करतोय. पिल्लू थकलं खूप जास्त, अवतार चांगला नाही ना आर्याचा, अवतार चांगला नाही असं म्हणते म्हणते ती. ठीक आहे, चला कॅब येईपर्यंत वेट करतो. कॅब आलं की आली की निघतो आम्ही घराकडे जायला. मलाही कंटाळा आलाय आता. मला कंटाळा आला म्हणण्यापेक्षा आज पावसामुळे खूपच जास्त धावपळ झालेली. आणि आर्या आता स्कूलमधून निघालो, कॅब बुक केलेली आहे आणि आता घराच्या दिशेने चाललोय. आम्हाला आता एक जस्ट दहा मिनिटं लागतील घरी पोहोचायला.
दहा मिनिटात घरी पोहोचणार. पाऊस थोडासा थांबलाय आता. ॲक्च्युली आम्ही बाहेर पडलो की मगच पाऊस पडतो आणि आम्ही एकदा का गाडीत बसलो की पाऊस बंद होतो. मी आणि आर्या आम्ही आता घरी पोहोचलो. इतकी भूक लागली होती, प्रचंड भूक लागली होती आम्हाला. सकाळची इतकी दगदग झाली आमची. <laughs> एक तर गॅदरिंग असल्यामुळे ना आर्याची इतकी फजिती झाली, उठायला थोडासा लेट झाला. त्याच्यानंतर उठणं लवकर उठलो किंवा लेट उठलो जे काही असतं, पण जी दगदग व्हायची ती होतेच. तर आता भूक लागली होती खूप जास्त, तर मग मी आर्यासाठी, आधीसाठी आणि माझ्यासाठी मॅगी बनवलेली आहे. आणि आदित्य तुम्हाला दिसतो ना, ते याच्यात ते तोंड खुपसून तो स्टीम घेतोय, वाफ घेतोय चेहऱ्याला. <laughs> पोरं ना असं काय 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 करत असतात टीनेजर. बस आता आम्ही छान मॅगी वगैरे संपवतो. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो खूप गडबडीचा झाला, ॲक्च्युली खूप जास्त गडबडीचा, कारण की आर्याच्या गॅदरिंगच्या गडबडीमध्ये ना नेमका पाऊस सुरू झालेला होता, तर मला लवकर पटपट आवरावं लागलं. म्हणजे गाडीवर जायचा प्लॅन होता तर तो आम्हाला हे करावा लागला.
टॉवेल दे.
गाडीवर जायचा प्लॅन होता टू व्हीलरवर, पण मग पाऊस खूप सुरू झाल्यामुळे तो प्लॅन कॅन्सल करून आम्हाला ओला कॅब बुक करावी लागली आणि मग जावं लागलं. मग थोडंसं झालं, थोडीशी जरा दगदगच झाली, पण व्लॉग थोडासा गडबडीचा झाला आजचा, त्याच्याबद्दल खूप खूप सॉरी. पण तुम्हाला आजचा जो व्लॉग आहे माझा आर्याच्या गॅदरिंगचा तो कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलला Vijaya ahire a single mother ह्या माझ्या ब्लॉगला, ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन जे असतं त्याच्यावर क्लिक करत चला, जेणेकरून तुम्हाला जे आमचे जे व्हिडिओज आहेत ना लेटेस्ट जे आम्ही अपलोड करत असतो त्या सगळ्यांचे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत जातील. आणि
Tata bye bye.
आणि <laughs> stay connected, be happy, think positive. Bye bye.